आज आपण namkeen पोहा बनवणार आहोत आणि हा पोहा खूपच कमी वेळेत म्हणजे 5 मिनिटात बनवून तयार होते आणि 3 ते 4 महिने टिकते. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे जाड पोहे घेतलेली आहे थोडे, त्याचबरोबर थोडे शेंगदाणे घेतलेली आहे आणि इथे मी शेव घेतलेली आहे, त्याचबरोबर थोडं कढीपत्ता घेतलेली आहे. तर बघू शकता एवढे साहित्य मी घेतलेली आहे आणि इकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तेल छान असा गरम झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये पोहे फ्राय करून घेऊया. तर मी ते अर्धेच पोहे टाकलेली आहे आणि या पोह्यांना फ्राय व्हायला काही वेळ लागत नाही. तेलात टाकलं की काढायचंच काम असते, फक्त तेल छान असं गरम होऊ द्यायचा. आणि माझ्याकडे ना बारीकवालीच म्हणजे ही झारा नाही आहे बारीकवाला, बारीकवाल्या झाऱ्याने सहजासहज पोहे निघून जाणार. आता कसं आहे मोठ्या झाऱ्याने हे बरोबर निघत नाही आहेत, तर हे इथं थोडं कठीण जात आहे. नाहीतर तुमच्याकडे जर बारीक झारा अवेलेबल असेल तर तुम्ही त्याच्याने सुद्धा काढू शकता. तर बघा आता याच प्रकारे आपण सर्व पोहे फ्राय करून घेऊया. म्हणजे जे उर्वरित आपण पोहे ठेवलेले होते ते पण तेलात टाकलेले आहेत, यांनासुद्धा छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. बघा पाच सेकंदसुद्धा लागत नाही, एवढ्या कमी वेळात हे पोहे फ्राय होऊन जातात. तर बघा आता हे पोहेसुद्धा आपण काढून घेऊया. आता कसं बारीक झारा नसल्यामुळे थोडं कठीण तर जाणारच आहे. सर्व पोहे आपल्याला काढून घ्यायचं आहे, नाहीतर मग हे कसे उरलेले पोहे जळणार आणि थोडी जळल्यासारखी टेस्ट म्हणजे वाटणार, म्हणून सर्व पोहे छान असे काढून घेतलेले आहेत. 1-2 राहिले तरी चालते. आता मी इथे शेंगदाणे टाकलेली आहे आणि या शेंगदाण्यांनासुद्धा छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा या प्रकारे छान असं शेंगदाण्यांना फ्राय करून घेऊया आणि गॅस ना फुलच ठेवायची आहे, स्लो गॅस वगैरे करायची काही आवश्यकता नाही. फुल गॅसवरच छान असं फ्राय करून घ्यायचं आहे या शेंगदाण्यांना. आणि बघा हे शेंगदाणे छान असे फ्राय व्हायला लागलेले आहेत. तर काही वेळानंतर बघा आता हे शेंगदाणे अगदी परफेक्ट छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेतलेलं आहे आणि ज्या वाट्यात मी पोहे काढून घेतली त्याच वाट्यात हे शेंगदाणे पण काढून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही सर्व शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे कढीपत्ता टाकायचा आहे आणि गॅस फुलच ठेवायची आहे. फुल गॅसवर छान असे कुरकुरीत होऊ द्यायचे, म्हणजे क्रिस्पी होऊ द्यायचं आहे या कढीपत्त्यांना, म्हणजे हातात घेतल्याबरोबर असं तुटणार या प्रकारे होतपर्यंत छान असा फ्राय होऊ द्यायचा आहे आणि काढून घ्यायचा आहे. कलर चेंज नका होऊ देऊ.
तर बघा आता काढून घेतलेला आहे, अर्धा मिनिटसुद्धा लागलेला नाही आहे यांनासुद्धा फ्राय व्हायला. तर आता सर्व साहित्य फ्राय करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये शेव पण टाकून घेऊया. शेव टाकलेली आहे. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले म्हणजे थोडासा मीठ अगदी थोडा टाका कारण चाट मसाला पण टाकायचा आहे. तर चाट मसाला मी इथे अर्धा चमच टाकलेली आहे आणि अर्ध्या चमच्यापेक्षा कमी मिरची पावडर. आणि तुम्हाला जर थोडीशी म्हणजे अशी गोड टेस्ट आवडत असेल तर तुम्ही इथे पिठी साखर टाकू शकता अर्धा चम्मच. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने पण मिक्स करून घेऊ शकता तुम्ही या प्रकारे. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि अगदी कुरकुरीत namkeen पोहा आपला तयार झालेला आहे. तर बघूच शकता किती सोपी easy recipe आहे. 5 मिनटंसुद्धा लागत नाही बनवायला आणि 3 ते 4 महिने काहीच होत नाही. रूम टेम्परेचरवर ठेवलात तरी हे खराब होत नाही. तर खूपच tasty बनतात. तर बघू शकता किती छान असं पाहायलासुद्धा आपला namkeen पोहा दिसून राहिलेला आहे हा. तर आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि खूपच सोपी रेसिपी आहे. 5 मिनिटात तुम्ही बनवू शकता. वेळ पण म्हणजे खूपच कम वेळ लागते. तर एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.